स्वातंत्र्यदिनी कत्तलखाने व मांस विक्रेत्यांनी दुकाने बंद ठेवण्याच्या मुद्द्यावरून आधीच राज्यभरात राजकीय वातावरण तापले असताना आता अमरावती महापालिकेनेही मांस विक्रीची दुकाने बंद ठेवण्याचे निर्देश दिले आहे. दरम्यान अशा निर्णयामुळे मांस विक्रेत्यांचा उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण होत आहे. परंतु नागरिकांच्या खाण्याच्या अधिकारावर बंधने घातली जात असल्याचा आरोपही या निमित्ताने होत आहे. स्वातंत्र्यदिनी कोणतेही मांस विक्रीचे दुकान व कत्तलखाने सुरू ठेवण्यास कल्याण डोंबिवली महापालिकेने बंदी घातली आहे. त्यामुळे विरोधी पक्षांसह इतरही संघटनांनी या विषयावरून तेथील प्रशासनाला चांगलेच फैलावर घेतल्याने राज्यभरात हा चर्चेचा व वादग्रस्त विषय ठरला आहे. त्यातच आता अमरावती महापालिका उपायुक्त मेघना वासनकर यांच्या स्वाक्षरीचेही त्याच पद्धतीचे पत्र जारी करण्यात आले आहे. संबंधित सर्व ज्येष्ठ स्वस्त निरीक्षक व स्वस्त निरीक्षकांनी आपापल्या क्षेत्रातील मांस विक्रीच्या दुकानांवर लक्ष ठेवावे, तसेच कुणीही मांस विक्री केल्यास त्या दुकानदारांविरोधात संबंधित पोलीस ठाण्यात तक्रारही देण्याच्या सूचना उपायुक्तांनी दिल्या आहे. अर्थात तत्कालीन सभागृहाने याबाबत ठराव घेतला असल्याने त्यानुसार केवळ अंमलबजावणी केली जात असल्याची माहिती प्रशासनाकडून देण्यात आली. विशेष म्हणजे केवळ स्वातंत्र्य दिनच नव्हे तर प्रजासत्ताक दिन, जैन समाजाचे पर्युषण पर्व, महात्मा गांधी जयंती, रामनवमी यासह इतरही काही दिवशी मांस विक्रीला बंदी घालण्याचे शासनाच्या नगरविकास विभागाचे आदेश असून त्याबाबतचा शासन निर्णय 29 जून 2019 रोजी जारी झाला आहे. या शासन निर्णयानुसार अमरावती महापालिकेनेही जुलै 2019मध्ये ठराव पारित केला आहे. अलीकडच्या काळात तर नवरात्र उत्सव, कावड यात्रा, श्रावण सोमवार सारख्या सण उत्सवांच्या काळातही मांस विक्री बंद ठेवण्याची मागणी करण्यात येत आहे. मात्र यामुळे मांस विक्रेत्यांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न उपस्थित होत आहे.
स्वतंत्रता दिवस पे ये सभी बिक्री पर और कत्ल पर बंदी रहने वाली है।
कितने दिनों की बंदी रहेंगी मैडम?
एक दिवस के लिए हम इसको करने वाले हैं।
एक दिवस 15 अगस्त.